एकीकडं महिलेवर अत्याचार होण्याचे प्रमाण वाढले आहे, तर दुसरीकडं महिला मोठ्या प्रमाणात गायब देखील होत आहे. नेमकं याच्या पाठीमागं काय कारण असू शकतं आपण सांगू शकत नाही. महिलांच्या अत्याचाराचे प्रमाण देखील वाढत आहे. विद्याचं माहेरघर म्हणून ओळखलं जाणारं पुणे या ठिकाणी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. गेल्या काही दिवसापासून अनेक महिला गायब होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार वाघोली परिसरामध्ये 24 वर्षीय महिला बेपत्ता झाली आहे. बेपत्ता झालेल्या महिलेचे नाव पूजा खाबड असं आहे. कोणालाही न सांगता ही महिला घरातून बाहेर जाताना CCTV फुटेजमध्ये कैद झाली आहे. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे नुकताच तिची डिलिव्हरी झाली होती. अवघ्या 9 दिवसाच्या बाळाला सोडून पूजा कोठे गेले असल असा प्रश्न उपस्थित होत आहे. पोलीस पूजाचा कसून शोध घेत आहे, पण पूजा आपल्या 9 दिवसाच्या बाळाला सोडून का गेली असल असा प्रश्न सर्वांसमोर उभा राहतो. पूजेचे टाके देखील काढले नसल्याची माहिती समोर येत आहे. सांगायचं झालं तर पुणे शहरात महिला मिसिंग होण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले असून या महिलांचा शोध पुणे पोलिसांना लागत नसल्याची माहिती समोर येत आहे. समोर आलेल्या आकडेवारीनुसार 2022मध्ये पुणे शहरातून 840 महिला गायब झाल्या होत्या, तर 2024 अल्पवयीन मुलीसह तरुण आणि तरुणीही गायब होत असले झाल्याने खळबळ उडाली होती. विविध पोलीस ठाण्यात या मिसिंगच्या तक्रारी नोंदवण्यात आल्या होत्या. बेपत्ता होणाऱ्या महिला मुली या 16 ते 25 वयाच्या असल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. सतत घरात झालेले भांडण, घरातील रूढी परंपरा, नोकरी करण्याची इच्छा, स्वतःची ओळख निर्माण करण्याची इच्छा असलेल्या मुलींनी घर सोडण्याचा निर्णय घेतला अशी माहिती पोलिसांना दिली. तर अनेक प्रकरणात महिलेचे अपहरणही झाले असल्याचं पोलिसांना मान्य केलं आहे. दिवसांदिवस पुण्यासारख्या मोठ्या शहरांमध्ये या घटना का घडत आहे? जवळजवळ 840 महिला 2022 पासून आतापर्यंत गायब झाल्या आहे. या महिला नेमकं कोणी गायब करता येईल, करतं का, का स्वतःहून निघून जातात हे देखील कळायला मार्ग नाही आहे. पोलीस महिलांना शोधण्याचा प्रयत्न करत आहे. तुमचं जर या संपूर्ण प्रकरणाबद्दल काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.